चला मंडळी, आज आपण काय बनावू देखा तुम्ही. आता ती जुनी आठवण आहे आपली शाळानी, तर शाळा मखावत आपण आई पहिले ये. तर देखा तुम्ही, त्यांनासाठी मी ती बाजूला पडेल ना तेवढी वाटीभर उडीदनी दायलीन ती आणि तेवढी वाटी तांदूळ लिधा. तांदूळ कोणता खावा ना, रेशन ना हो कोणता बी हो तरी चाली. तर देखा आपण अशी पेस्ट बनायली ती एकत्र दहीसन तांदूळ आणि उडीदनी दाय लेल होती मी तेवढी एक एक वाट्या. दाय थोडी कमी होती, एक वाटी तांदूळ फु फुल होती आणि थोडासा कम दाय होती. उडदनी आपली मस्त दाय ते सगळं रातभर भिंजा ठी द्यावानं, सकाळी उठी दही टाकानं. तर सगळं म्हणी दही टाक आणि थोडासा कलर लिधा मी त्यांना मा, कारण कलर टाकाना एकदम भारी दिसतस त्या. तर त्यांना थोडा आपण पाणी टाकीसनी तर थोडं हालाई द्यावा ना, कारण तो कलर सगळा पगई जास ना. मग त्यांनासाठी आपण वाटी माली हालाई लेवाना ते आपण येनमा टाकी द्यावाना आपलं ते तांदूळ ना दायना पेस्टमा. तर ते टाकीसन चांगलं काली लेवाना आपण कलर येस मस्तपैकी त्यांसाठी. हिरवा कलर बी टाकतस पण म्हणा आपण नाही शे हाव एकच कलर आहे तो यूज करस मी. तर देखा त्यांना मग थोडा आपण खाता सोडा टाकूत आणि थोडंसं चुटकीभर नमक टाका ना आपण त्यांना मा, कारण कसं नमक जर टाकलं ना तर आपलं गोड पदार्थ आहे ना स्वाद वेगळा येस. तर आपण तोपर्यंत दहा एक मिनटं साईडला ठी देऊत, तोपर्यंत मन पा पाक होता तुम्ही बी करू शकतस पाक. तर देखा म्हणी एक वाटी पा साखर आणि एक वाटी पाणी लेलचे, जेवढं आपल्या कराने त्यांना हिसाबप्रमाणे आपण वाढवू शकतस. मन पा होता पहिला पाक पडेल त्यामुळे मी काही पाक करा आणि त्यामुळे तुमले दखाडा नाही, पण जे होता करेल तो गरम करा मी तो तुमले देखाडा तेवढा. तर तेवढा देखाडीसन देखा तुम्ही वापस कढाई ठी त्यांना मग तेल टाक मी थोडंसं, तोपर्यंत देखा आपलं मिश्रण विगे तयार. ते आपलं जसं भजीसनं पीठ रास ना तसंच मोडाने आपले शेम, कारण कसं आपला त्या गुलगुला येतच ना त्या असं एकदम गोल यायला पाहिजे, असं चिपट्या नको व्हायला पाहिजे ते आपला तेलमा. त्यांसाठी आपले गोल करा आणि त्यांसाठी आपले थोडं घट्ट लेवाने पीठ. तर देखा तुम्ही तेलमा टाकताच पगायला नको पाहिजे ते. तर देखा असा मस्त गोल गोल उन्हात त्या आपला पाक होई जायला तो असा पाक आपल्या असा करा नव्हता तो की आपला जसा लाडूसना पाक रास ना तसा करा नव्हता. तर देखा या असा मस्त थोडासा कमी गॅस होते असले तव द्यावाना चांगलं मजार कच्चा राहतस त्यांसाठी चांगला कडक होतस तोपर्यंत आपल्या तयांच्यातच त्या चांगला तयार राहणार ना तयार भारी लागतस त्या. तर देखा तुम्ही लगेच त्या आपले पाकमा सोडांच्यातच पाकमा सोडीन चांगला उलटा पलटा करल्यावाना आपण.
उलटा पलटा करी लेवाना त्या मस्त उलटा पलटा करायनात का. गरम थोडासा कोमट होता पाक त्यांना टाकेलेत मी. देखा तुम्ही एक साईडले म्हणजे थोडे झाकण ठेवी द्यावा ना आपण, तोपर्यंत दुसरा घाण टाकेले मी. तर पाकमा टाकी द्यावा ना तो आपण कोमट पाकमा टाकी राहनो मी त्या थोडा टाईम आपला पाक त्यांना मग जावायला पाहिजे त्यांसाठी तरच कडक बी होत असत्या. तर देखा उलटा पलटा कर लेवा ना त्यांना मग आपण मस्त पाक जावासाठी.
आज पण नाही गेला शाळेला? संडे आहे. ही कुठे गेली पोरगी?
तर देखा तुम्ही कसं पलटाई लेवा ना आपण. तर देखा एक साईडले काढात मी. तर त्यांना मग थोडी जाडी साखर टाका ना आपण वरून, जाडी साखर टाकीन थोडं हलाई द्यावा ना आपण. तर देखा तुम्ही कसा कडक होईना त्या मस्त दिसाल बी भारी दिसतस, खावाल बी भारी दिसतस. आवड नवी तर लाईक शेअर नक्की करा.